सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असताना मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा फोटो प्रचाराच्या गाडीवर तथा स्वतःच्या कार्यालयाच्या फलकावर लावून मी जरांगे पाटलांचा उमेदवार आहे असं दाखवत काही जण हिंगोली जिल्ह्यात स्वतःचा प्रचार करीत असल्याच्या चर्चा ऐकायला मिळत असताना मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या राज्यात कुठेही त्यांनी अधिकृत उमेदवार दिला नसून त्यांच्या नावाचा गैरवापर केला जाऊ नये अशी प्रतिक्रिया आज पत्रकार परिषदेत मराठा समन्वयक बालाजी वानखेडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. आज 10 नोव्हेंबर रोजी हिंगोली शहरातल्या शिवलीला पॅलेस या हॉटेलमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी बालाजी वानखेडे, विनायकराव भिसे पाटील, पप्पू चव्हाण, माधवराव कोरडे यांच्यासह यावेळी अनेकांची उपस्थिती होती.
सर्व समाजबांधवांना व आपणास सर्वप्रथम मानाचा जय शिवराय. आज जे पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश एकच होता, ज्यामध्ये आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि 10 तारखेला मनोजदादा जरांगे पाटील हे आज राजकीय भूमिकेमध्ये माघार घेतली, त्याबद्दल आज प्रेस घेऊन सर्वांना संबोधित करणार होते. तो प्रेस झालेली आहे आणि दादाने स्पष्ट सांगितलेलं आहे की आपण या ठिकाणी जे काही उमेदवार दादांना आपल्या अपक्षाच्या जोरावर आणि आंदोलनाचा पाठिंबा मागत होते, तर हिंगोलीमध्ये तसे विधानसभा कळमनुरीमध्ये, हिंगोली विधानसभेमध्ये आणि वसमत विधानसभा जरी असेल तर हिंगोली आणि कळमनुरी मतदारसंघ जो आहे तर यामध्ये आमचेच बांधव लढ्यामध्ये सर्व सामील होते. सर्वांनी एकवटून या ठिकाणी लढा मोठा उभा केला होता आणि उभा केलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचा आदेश हा अंतिम आहे. सर्वजण सोबत होते. उमेदवारी अर्ज सर्वांनी भरले होते. दादाच्या आदेशावर काही व्यक्तींनी म्हणजे सर्वांनीच अर्ज उमेदवारी अर्ज जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अर्ज अधिकार आहे, परंतु विषय आला आंदोलनाच्या पाठिंब्याचा. तर काही जण या ठिकाणी ज्यांनी उमेदवारी अर्ज ठेवली त्यांना लढवायचं पूर्ण त्यांना अधिकार आहे, परंतु आंदोलनातील जे मनोजदादांचं आंदोलनाकडून उभे आहेत असं काही जण भासवत आहेत, तर त्याबद्दल फक्त हा विषय आहे की त्यांनी आंदोलनाचा कुठल्याही पद्धतीचा विषय या ठिकाणी वापरू नये, कारण मनोजदादांनीच आत्तापर्यंत कुणालाही आजच्या प्रेसमध्येही सांगितलेलं आहे की कुणालाही पाठिंबा महाराष्ट्रामध्ये उभ्या दिलेला नाही आणि जे कोणी असे पद्धतीचं पाठिंबा म्हणून गाजावाजा करत असतील, वापरत असतील, तर यामुळे जे बाकीच्या लोकांनी दादाचा आदर आतिथ्य ठेवून उमेदवारी अर्ज मागे घेतले ते मग मूर्ख ठरतायत की काय, हा संभ्रम निर्माण होत आहे. म्हणून या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. हे जे कार्यालय असतील, निवडणुकीच्या प्रचाराचे बॅनर असतील, तर तेच सांगतोय की दादांनी आंदोलनाचा पाठिंब्यावर कुठलाही उमेदवार या ठिकाणी उभा केलेला नाही. हा संदेश आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचावा. त्यांनी अशा पद्धतीचा समाजाच्या आंदोलनाचा कुठल्याही पद्धतीने दुरुपयोग करू नये. आणि जर जिथे हा उमेदवार यदा कदाचित असे फोटो वापरून, आंदोलनाचे फोटो वापरून, मनोजदादांचा फोटो वापरून प्रचार करत असतील तर ते चुकीचं आहे. कारण त्यांना आंदोलनाचा, आम्हीही समाजाचे घटक आहेत, तेही समाजाचे घटक होते आणि आंदोलनाचे घटक होते, परंतु तसा आदेश दादांनी दिला नसल्यामुळे त्यांनी वापरू नये, यासाठीच तुमच्या माध्यमातून त्यांना आम्ही सांगत आहेत.